श्री स्वामी समर्थ. शब्द देणारे आयुष्यभर सोबत असतीलच असं नाही. कधी कधी शब्द खूप साथ देतात, माणसं नाही. आयुष्यात हजारो लोक मिळतील, पण आपल्या हजार चुका माफ करणारे आई-बाप पुन्हा मिळणार नाहीत. कधीच खचून जायचं नाही, कारण काळ, वेळ हे सगळं बदलतं. फक्त असावा लागतो तो संयम. पैसे दिले की माणसं जुळतात आणि पैसे मागितले की माणसं तुटतात. शंभर प्यादे जरी एकत्र आले तरी वजिराची एक चाल सगळा खेळ उद्ध्वस्त करू शकते. काही पुण्य असेही करायचे असतात की ज्याचा साक्षीदार फक्त देवाशिवाय कोणीच नसावा. कर्म म्हणतो, तुम्ही दुसऱ्यांच्या भावनांशी खेळलात तर मी तुमच्याशी खेळेन. अपेक्षा ठेवणं सोडून दिलं तर दुःख काय असतं हे विसरून जाल. आयुष्यात निंदा व टीका झाल्याच पाहिजेत. रोजच स्तुती होत राहिली तर प्रगतीच्या वाटा बंद होतात आणि गर्वाचा मार्ग चालू होतो. स्पष्ट बोलणारी व्यक्ती फटकळ नसते, फक्त त्या व्यक्तीला खरं बोलण्याची सवय असते. वेड्यासारखं शांत राहा, लोकांचे रंग आपोआप दिसतील. माणसाला जबाबदारीची जाणीव झाली की हौस पण विसरावी लागते. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवा. उशीर होईल पण योग्यच होईल. पाहिलेल्या पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. मोठेपणा कधी दाखवता आला नाही आणि साधेपणा कधी लपवता आला नाही, हीच आपली खरी ओळख. प्रत्येक माणूस हा त्याच्या जागेवर योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदललेली ती मनस्थिती. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्या इतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. पैसे कमवायला जेवढी अक्कल लागते त्यापेक्षा जास्त अक्कल ती योग्य ठिकाणी खर्च करायला लागते. प्रत्येक गोष्टीची कॉपी करता येते, पण संस्कार आणि ज्ञान यांची कॉपी कधीच करता येत नाही. आजपासून एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपण परिस्थितीला कधीही शरण जाता कामा नये. परिस्थिती आपल्याला शरण गेली पाहिजे. संघर्ष खूप मोठा आहे आणि संकट पण खूप येतील, पण जिद्द फक्त जिंकण्याचीच ठेवायची, म्हणजे खचून जाण्याचा प्रश्नच येत नाही.
उगवत्या सूर्याचे किंवा पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नाही. त्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कामे करावी लागतात. विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यात झोकून द्या. आपल्या संघर्ष काळात संयम हाच एक रस्ता आहे. तू फक्त प्रयत्न कर, एक दिवस आपलाच असणार आहे. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. श्री स्वामी समर्थ.